नमस्कार मैत्रिणींनो, आज पितृपक्ष आहे, त्यामुळं आज जे काही पानासाठी लागणारं साहित्य आहे किंवा जे काही पदार्थ आहेत, जे काही आम्ही केलं आहे ते आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं ही सगळी तयारी करून झालेली आहे. आळूची पानं घेतलेली आहेत, ही आमच्या अंगणातलीच आहेत, त्यामुळे ही पानं छोटीच आहेत. अशी छोटीच पानं घेतलीत वडीसाठी, आळूच्या वडी करण्यासाठी. इथं कारल्याचे काप करून मीठ लावून ठेवलेत, भेंडी चिरून घेतली, गवारी पण निवडून धुवून स्वच्छ ठेवलेली आहे. आमसुलाच्या चटणीसाठी आमसुलं इथं भिजत टाकलेली आहेत. इथं जे काही साहित्य भाजीसाठी लागणार आहे ते सगळं कांदा वगैरे कोथिंबीर वगैरे चिरून ठेवलेली आहे. इथं डाळ भिजत घातलेली आहे, इथं पाहू शकता तुम्ही 4 तास चांगली डाळ भिजत घातलेली आहे. इथं चांगली डाळ आपली भिजली गेलेली आहे. यामध्ये थोडीशी मुगाची डाळ आणि उडदाची डाळ घातलेली आहे वडे करण्यासाठी. एक एक भाज्या फोडणी टाकून घेऊया आता इथं पटपट. मोहरी टाकले, जिरे, थोडासा कांदा. कांदा परतून झाल्यावर त्याच्यावर गवारी टाकली. आता ही गवारी चांगली फ्राय करून घ्यायची पॅनमध्ये. चांगले 1 ते 2 मिनटं चांगली अशी तेलावर परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकले तर त्यामध्ये तिखट, एकदा परत परतून घेऊया आपण गवारी. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला इथं सुकी भाजी करायची आहे. भाजी इथं पूर्ण शिजवून झालेली आहे. आता त्यावर थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकली की आपली इथं भाजी तयार झाली आहे. आता एकदा चांगली परतून घ्यायची आणि काढून ठेवायची. आता त्याच कढईमध्ये आपल्याला कारल्याची भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी टाकलं जिरं, मोहरी,
त्यात मीठ लावलं होतं का?
त्यामध्ये आता कारले टाकून घेऊया. आजच्या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सगळ्या भाज्यांना अगदी खूप काही वाटण वगैरे घालत बसायची गरज नाही. पटपट नुसतं कढईमध्ये अशा परतून जरी घेतल्या तरी चालते.
हळद, मीठ टाकलं आहे इथं, तिखट आणि चिंचगुळाचं पाणी घेतलं इथं त्यामध्ये टाकायला. आता ही भाजी आपल्याला नुसतीच अशीच वाफलून घ्यायची आहे आणि शेवटी सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथं चांगली भाजी आपली वाफलली गेली आहे, कारल्याची भाजी. आता ही शिजली पण थोडीशी परतून तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकून घेऊया. इथं आपली कारल्याची भाजी तयार झाली आहे. आता इथं आपण भेंडीची भाजी करून घेऊया. तेल टाकलंय त्यासाठी थोडंसं मोहरी टाकून घेतली अगोदर. आता जिरे टाकले, तर त्यामध्ये कांदा परतून घेऊया. आलं लसणाची पेस्ट टाकली, थोडीशी हळद टाकली. तर त्यामध्ये भेंडी आपण आता चांगली परतून घ्यायची. आता ही भेंडी चांगली परतत आली, बिलकुल पण चिकट झालेली नाही आहे, तुम्ही इथं पाहू शकता. प्रत्येकाच्या घरी भाजी करण्याची एक विशिष्ट पद्धत असते, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारे भाजी केली जाते. पण मी आज सर्वपित्री अमावस्यानिमित्त आमच्या घरी कसा स्वयंपाक केला जातो हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता यामध्ये तिखट आणि मीठ टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट टाकलाय, थोडीशी वरून कोथिंबीरही टाकलेली आहे. तर हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया चांगलं. इथं आपली भेंडीची भाजी तयार झाली. या आळूच्या वड्या आहेत, आम्ही आता आधी अगोदर उकडून घेतलेल्या आहेत आळूच्या वड्या. एका विशिष्ट पद्धतीनं आळूच्या वड्या या तयार केलेल्या आहेत. आता या तळून घेणार आहेत. याची रेसिपी मी पुन्हा कधीतरी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आता या आळूच्या वड्या तळून घ्यायच्या सगळ्या. आळूच्या वड्या या अगोदर उकडून घेतलेल्या आहेत, त्यामुळे तळायला जास्त वेळ लागत नाही. पटकन या तेलात टाकल्या टाकल्या तळल्या जात आहेत. इथं पाहू शकता आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. याची रेसिपी मी नक्कीच एकदा चॅनलवर शेअर करेन. इथं वडे आणि भजी तळून झालेली आहेत.